नमस्कार, माझे नाव अश्विनी शंकर गायकवाड. मी दहावीमध्ये आहे आणि शासनाने जे आम्हाला 10 मिनटं वाढून दिलेले आहेत त्यांचे खूप आभार आणि आम्हाला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे आणि सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. प्रश्न जे आले ते नीटपणे काम सोडवावे. प्रश्न सोपे असतात, अजून शांततेने सोडवावे.
सर्वांनी सुरुवातीपासून अभ्यास केला तर पेपर सोपा जाईल. काही जण शेवटच्या महिन्यामध्ये पण अभ्यास करतात, पण ते काही फायदा नसते. सुरुवातीपासून अभ्यास केला तर सर्वांचे पेपर चांगले जाईल आणि बोर्डाने जे 10 मिनिट वाढवून दिलेत ह्याबद्दल खूप खूप आभार.
माझं नाव बसवराज प्रभाकर स्वामी. आजपासून बोर्डाच्या दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत, त्याबद्दल विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. विद्यार्थ्यांनी भरपूर अभ्यास केलेला आहे यावर्षी. 2 वर्षा अगोदर कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस विद्यार्थ्यांना काही अभ्यास करता आला नाही, पण आता 2 वर्षे होऊन गेलेत. विद्यार्थ्यांनी बरीच मेहनत केलेली आहे आणि त्यामध्ये बोर्डाने पण 10 मिनटं वाढवून दिल्याबद्दल बोर्डाचे पण आभार मानायला पाहिजे विद्यार्थ्यांनी आणि 10 मिनटाचे त्यांनी पण उपयोग घेऊन चांगले पेपर सोडवायला पाहिजे. विद्यार्थ्यांना अजून डबल मी एकदा शुभेच्छा देतो.
दहावीचं माझा भाऊ आहे, आज मी त्याला सोडवायला आले आणि त्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला आहे आणि त्यानेही खूप चांगला अभ्यास केला आहे आणि बोर्डाने जे वेळ वाढून दिला आहे त्यांचे पण आभार, कारण की मुलांना वेळ कमी पडतोच. आणि काही नाही, बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा, पेपर चांगला सोडवावा एवढीच.
नमस्कार. मी सर्वप्रथम सर्व दहावीला बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी चांगल्यापैकी गुणवत्तेने हे घ्यावी, यशाची भरारी घ्यावी आणि मी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन देतो. आणि यावर्षी दहावीला जे पेपरला बसलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना मी एक सांगू इच्छितो की कोण्याही प्रकारचं टेन्शन न घेता, कोण्याही प्रकारचं बर्डन न घेता त्यांनी आरामशीर पेपर सोडवावा. आता माझाही मुलगा यावर्षी दहावीत आहे आणि त्यांनाही जवळपास 1 ते 1.5 महिना आधी एक नियोजन पद्धतीनं अभ्यास केला तर सर्व काही व्यवस्थित होतं. आणि तसेच आपल्याला राज्य सरकारकडून यावेळेस जे 10 मिनटं एक्स्ट्रा जे भेटलेले आहेत त्याचा फायदा सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त घ्यावा, जेणेकरून तुम्हाला जे 10 मिनटं भेटत आहेत त्याच्यात तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये जे उरलेले काही जे काही असतील प्रॉब्लेम्स ते सॉल्व्ह करता येतील. आणि पुनश्च एकदा मी तुम्हाला सर्वांना, सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो की सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेत यशाची भरारी गाठावी त्यांनी आणि चांगल्यातले चांगले गुण घ्यावेत, एवढीच माझी इच्छा आहे.